त्रास होतो काही?
नाही.
तो घ्या. जाता खाली. आता हा उचला. नाही उचलत. उचला. तो उचला. आता दोन्ही करतो.
ये यहाँ पे यूँ है.
आता दोन उठा. नाही उठते.
नहीं.
थोडा हे करू. तर या ठिकाणी दोन्ही याला थर्ड स्टेज आहे. हा पाय अजिबात त्यांचा मुवमेंट देत नाही, दोन पाय तर एकदमच मुवमेंट देत नाही. तर बघू आपण 7 दिवस थेरपी दिल्यानंतर कसा आराम पडतो ते. नमस्कार, मी Dr Pandhari ingle आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करतो. या ठिकाणी खामगाववरून आमच्याकडे AVN patient मागील 8 दिवसापूर्वी आले होते आणि त्यांना हा पाय अजिबात मुवमेंट करत नव्हता, हा पण पाय मुवमेंट करत नव्हता. आज त्यांचा शेवटचा दिवस आहे आणि त्यांना सुट्टी झाली. त्यांना कसं वाटतंय काय त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया.
आता चांगला वाटू राहिला.
चांगला झोपा एकदा, पाय उचलून दाखव वरती. ओके, असा पाय अजिबात त्यांचा जात नव्हता. तो दोन्ही पाय उचला. ओके, तर असे पाय अजिबात त्यांचे होत नव्हते. या आता बसून जा. असे पाय जी मुवमेंट केले ह्या होत होत्या 7 दिवसापूर्वी.
काहीच नाही होत.
तुम्हाला काय वाटलं होतं असं होईल असं वाटलं होतं?
नाही वाटलं असं.
हा बरं.
ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरांना.
काय काय त्रास होता तुम्हाला दादा इथे यायच्या अगोदर?
त्यांना चलते ही नहीं आ रहा था.
हा, असं तुम्ही चालू शकतच नव्हते.
चालू नहीं रहा. नाही, असं तर लंगडा लंगडा चालू.
ठीक आहे, तुमचं लंगडत लंगडत चालू. आता लंगडत चालता का?
नाही, आता बरं चांगला वाटतं.
बरं बरं. आणि कशामुळे कोविड झाला तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला कधी झाला होता? कधी कधी डायग्नोज झाला?
मी 3-4 महिने अगोदर.
3-4 महिन्यापूर्वी तुम्हाला डायग्नोज झाला आणि मग तुम्ही कुठं कुठं दाखवलं, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
हो. मी नागपूर दाखवलं.
ओके, त्यांनी काय सांगितलं?
ऑपरेशन केलं पाहिजे.
आणखी कुठं? खामगावला दाखवलं,
नाही, तुम्हाला अकोल्यात ऑपरेशन सांगितलं.
अकोला, तिथं पण ऑपरेशन सांगितलं. पण आपण काय सांगितलं? ऑपरेशनची गरज नाही.
ऑपरेशनची गरज नाही.
बरं, असे जे पेशंट असतील त्यांना काय सांगाल तुम्ही?
आपला काय इधर यायचं यायचं गंगाई हॉस्पिटलमध्ये यायचं.
गंगा हॉस्पिटलमध्ये आले. ऍक्च्युली त्यांना दिवसभर उभं राहायचं काम करतात ते. त्यांचा नारळ पाण्याचा व्यवसाय आहे आणि अशातच त्यांना त्यांचं वजन पण खूप होतं आणि त्याच्यामुळे AVN बसला आणि पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळे खूप डिप्रेशनमध्ये होती. त्यांना एकदम करमत पण नव्हतं. पण आपल्याकडे आल्यानंतर त्यांना आता जगण्याची एक उमेद आली. आता कसं वाटलं तुम्हाला? वाटतं काय ज्या ज्या 7 दिवसापूर्वी आठवले आजच्या पूर्वी त्यात किती फरक पडला
एक नंबर वाटवलं सर, चांगला वाटवलं. मला तसा वाटलाच नाही आता.
AVN मुळे?
होगा टकाटक.
बरं, असे पेशंट असतील त्यांना काय सांगाल तुम्ही?
बिलकुल गंगाई हॉस्पिटलमध्ये जायचा, लोक 7 दिवसामध्ये होऊन जातात.
बरं, ठीक आहे. असे कोणी पेशंट असतील, गरजू पेशंट असतील, त्यांच्यापर्यंत हा जरूर व्हिडिओ पोहोचवा आणि एखाद्याच्या जीवनात हास्य फुलवा.
हो.
धन्यवाद. जय आयुर्वेद.